नमस्कार, welcome to Scholarship Mitra. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti या संस्थांच्या माध्यमातून Police Bharti, राज्यसेवा, U P S C, M E S, S S C अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेच्या माहितीसाठी तयार झालेला महाराष्ट्रातील एकमेव आणि सर्वोत्तम प्लॅटफॉर्म. खात्रीशीर आणि अचूक माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी मार्फत होणाऱ्या राज्यसेवा परीक्षेसाठी आज जी स्कॉलरशिप मिळते त्यासाठी एक कॉमन एंट्रन्स टेस्ट, सामायिक प्रवेश परीक्षा घेतली जाते. त्यासाठी असणारा अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप, किती मिनिटांचा पेपर असतो, निगेटिव्ह मार्किंग असतं का, अभ्यासक्रम कोणता असतो, टॉपिक कोणते असतात, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. बऱ्याचशा मुलांच्या काल आपण गट ब गट क चा P S I S T S Ocha एक व्हिडिओ केला, त्यामध्ये आपण सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न सांगितलं होता. तर त्या व्हिडिओला कमेंट आल्या की विद्यार्थी मित्र विचारत होते की राज्यसेवेसाठी एक व्हिडिओ करा. तर आज त्यांच्या मागणीनुसार आपण एक राज्यसेवेसाठी व्हिडिओ घेऊन आलोय. लवकरच आपण याची पी वाय क्यू तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत. आज आपण पाहूया राज्यसेवेचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप कसं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी आणि छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी, तसेच आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था टी आर टी आय आणि महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती या ज्या स्वायत्त संस्था यांच्या माध्यमातून तुम्हाला स्कॉलरशिप दिली जाते. दरमहा विद्यावेतन आणि मोफत शिक्षण तुम्हाला दिलं जातं. तर त्यासाठी असणारी जे समितीद्वारे लाभार्थी निवडीकरता जी ऑनलाईन स्वरूपाची कॉ सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे C E T common entrance test घेतली जाणार आहे, त्यासाठीचा अभ्यासक्रम आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणार आहे. <clears throat> मित्रांनो समजून घ्या, हा जो अभ्यासक्रम असणार आहे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस तसेच ही आपली जी राज्यसेवा या दोन्हीसाठी कॉमन असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा एम पी एस सीच्या मुलांसाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे. आपण बघूया हा पेपर जो असणार आहे तो शंभर प्रश्नांचा असणार आहे, त्यामध्ये शंभर मार्क असणार आहेत. हा पूर्ण ऑब्जेक्टिव्ह टाईपचा पेपर असणार आहे, चार ऑप्शन असणार आहे, त्यापैकी एक सिलेक्ट करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं दोन तास यासाठी वेळ असणार आहे. काल जो आपण पाहिला गट ब गट क चा, त्यासाठी एक तास वेळ होता. राज्यसेवेसाठी त्या मुलांना दोन तास वेळ असणार आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग निगेटिव्ह मार्किंग लागू राहणार नाही. मित्रांनो ही समजून घ्या, तुम्ही सगळेच्या सगळे प्रश्न शंभरच्या शंभर प्रश्न सोडवून यायचं आहे, एकही प्रश्न तुम्ही स्किप करायचा नाही, कारण निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर आपण बघूया सिलेबस काय आहे. तर पहिला टॉपिक असणार आहे current events, national international importance. नंतर असणार आहे दुसरा हिस्ट्री. हिस्ट्रीमध्ये history of India, India Indian national movement, जो इतिहासामधला पार्ट तुम्हाला करायचा इथं, Indian and world geography, physical, social, economic geography of India and the world. हे हिस्ट्री, करंट अफेअर आणि जॉग्राफी आपण पाहिलं. त्यानंतर बघूया Indian polity and governance, constitution, political system, Panchayat Raj, public policy, right issues. म्हणजे तुमचा राज्यसेवेचा पेपर असतो ॲक्च्युअलमध्ये, त्यापेक्षा हा पेपर सोपा असतो, म्हणजे डिफिकल्टी लेवल कमी असते मित्रांनो. त्यानंतर हा इकॉनॉमिक्स पाहिला आपण. त्यानंतर general issues on environment, ecology, biodiversity and climate change, म्हणजे जो राज्यसेवेचा प्रिलिमचा पेपर आहे तो सिलेबस त्यांनी या ठिकाणी दिला. त्यानंतर जनरल सायन्स म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, झुलॉजी वगैरे बॉटनी थोडंसं क्वेश्चन असते ते पण. तर एवढा सिलेबस तुम्हाला करायचा आहे मित्रांनो, शंभर क्वेश्चन असणार आहेत.
शंभर क्वेश्चन असणार आहेत, त्यामध्ये तुम्हाला शंभर मार्क्स पण असणार आहेत आणि वेळ मात्र दोन तास असणार आहे. तर ही संधी मुलांना सोडू नका. मागच्या वेळेसच्या मुलांचा जो कटऑफ होता तो पण मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. मागच्या वेळेसचे जे प्रश्न होते तेही प्रश्न तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. त्यामुळे हे तुमच्या हक्काचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबतच एक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला द्यायचे, जी मुलं नव्यानं स्कॉलरशिपसाठी इच्छुक आहेत त्या मुलांसाठी आपण एक गुगल फॉर्म भरून घेतोय. म्हणजे काय होतं, बऱ्याचशा मुलांच्या कमेंट येतात की सर आम्हाला ते फॉर्म सुरू झाले की सांगा, डॉक्युमेंट कोणते लागतात, नवीन फॉर्म कधी सुरू होतील, डॉक्यु नंतर अर्ज कसे करावेत, ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करावं, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत, तुम्हाला कॉल करून कळवणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे तुम्ही हा गुगल फॉर्म भरून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक दिलेली आहे, प्रत्येकाने हा गुगल फॉर्म दोन मिनिट एक मिनिटाचा वेळ लागेल, सर्वांनी तो गुगल फॉर्म भरून घ्या. त्यानंतर महाराष्ट्रातलं scholarship T R T I BARTI SARTHI MAHAJYOTI या याची खात्रीशीर आणि अचूक माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू झालेलं महाराष्ट्रातलं पहिलं यूट्यूब चॅनल म्हणजे Scholarship Mitra. हे चॅनल आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आपण बरेचसे व्हिडिओ तिथं पोस्ट केलेले आहेत. हा माझा नंबर आहे, तुम्ही कधीही या नंबरवरती व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता, तुम्हाला सगळी मदत केली जाईल. स्कॉलरशिप अंडरस्कोर मित्रा नावाचा आपला टेलिग्रामचा I D आहे ॲडमिनचा, त्यावरती पण तुम्ही मेसेज करू शकता. किंवा हा आपला अडतीस हजार मेंबर्स असणारा एक महाराष्ट्रातला सर्वात मोठा ग्रुप आहे, updates T R T I BARTI Sarthi. तुम्ही जस्ट सर्च करा टेलिग्रामवरती T R T I BARTI Sarthi, तुम्हाला बरेचसे ग्रुप आपले येऊन जातील. सर्व स्कॉलरशिप परीक्षांच्या महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात आधी खात्रीशीरपणे मिळवण्यासाठी हक्काचं व्यासपीठ म्हणजे आपलं Scholarship Mitra. त्यानंतर महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं व महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक आभार. ज्यांनी आपल्यासाठी हे सगळं केलं त्यांचा आभार मानणं आपलं कर्तव्य आहे. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I BARTI SARTHI MAHAJYOTI आणि नव्याने येणाऱ्या अमृत आर टी.